हॅलो नमस्ते, आज आपण बघणार आहोत लसूणी भेंडी मसाला कशी बनवायची ती. तर चला तर मग सुरुवात करूया. इथे आपण पाव किलो भेंडी घेतलेली आहे चाळणीमध्ये. तर आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण एका टर्किश टॉवेलवरती किंवा साधा जो टॉवेल तुमच्याकडे असेल त्यावरती आपल्याला भेंडी पसरून घ्यायची आहे. आपण स्वच्छ पुसून घेणार आहोत, कोरडी करून घेणार आहोत. अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे भेंडीमध्ये. पाणी जर राहिलं तर चिवट आणि चिकट होते भेंडीची भाजी. तर अशा पद्धतीने आपल्याला दाबून दाबून स्वच्छ आणि कोरडे करून घ्यायची भेंडी. तुम्ही जेव्हा कधी भेंडी घ्यायला जाल मार्केटमध्ये तेव्हा अशी देठ तोडून बघायची, पटकन तुटली ह्याचा अर्थ की ती भेंडी कवळी आणि चवीला ती छानच लागणार आहे, जून अजिबात घ्यायची नाही आहे. आता बघूया इथे की भेंडी कशी कापायची ती. तर आपण दोन्ही देठ असे कापून घ्यायचे दोन्ही बाजू आणि त्याचे 2 तुकडे करायचे आहेत आणि एका तुकड्याचे 4 तुकडे असे ह्या पद्धतीने करायचे पातळशे. ह्याने काय होतं की पटकन शिजते भेंडी, जास्त फार काय वेळ लागत नाही. तर ह्या पद्धतीने आपण सगळी भेंडी कापून घेणार आहोत. यानंतर आपण 4 ते 5 लसूण पाकळ्या घेणार आहोत. इथे लसूण पाकळ्या मोठ्या असल्यामुळे मी 4 घेतलेत. बारीक गावठी तुमच्याकडे लसूण असेल तर 7 ते 8 पाकळ्या घ्यायच्या लसूणच्या आणि उभ्या पातळ चिरून घ्यायचे. चला आपण फोडणीची तयारी करूया. गॅस पेटून त्याच्यावरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. इथे शक्यतो तवा फ्राईंग पॅनच वापरा, कढई वापरू नका. आणि आपण एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. छान गरम होऊ द्यायचं तेल. तेल छान गरम झालं की त्यावरती 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यावरती 1 चमचा आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे, लो फ्लेमवरती ठेवून त्यावर आपल्याला हिंग टाकायचं आहे अर्धा चमचा. इथे आपण 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकू शकतात. नंतर आपण इथे लसूण पाकळ्या टाकणार आहोत, उभ्या चिरलेल्या होत्या त्या, आणि एकदा मिक्स करून घेऊया. फार मिक्स करत बसायचं नाही आहे, थोडं तेलावरती परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर उभी कापलेली भेंडी टाकायची आहे. आता इथे आपण ही साधी एकदम सोपी, फार फार तर 15 मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. तर ह्याची थोडी आपण बेनिफिट्स किंवा ह्याचे फायदे काय आहेत हेही थोडेफार बघूया. ह्याच्यामध्ये भेंडीमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन ए आहे, फायबर आहे, जे तुमच्या वेट लॉससाठी खूप फायदेशीर आहे, हाडांसाठी पण खूप फायदेशीर आहे आणि हार्टचा इश्यू असेल तर त्यांनी पण ही भाजी खाल्लीच पाहिजे. तर आता आपण इथे 2 मिनटं परतून घेतलेली आहे भाजी. आता मीडियम फ्लेमवरती झाकण बंद करून 5 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत.
भाजी शिजेपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी भाजलेले शेंगदाणे घेते. आता खरं तर ही बाटली पूर्ण भरलेली होती, आता येता जाता सगळे खात बसतात आणि बाटली संपवून टाकलेली आहे. तर बरं, मी अर्धा किलो नेहमी आणते आणि एकत्र भाजून ठेवते बाटलीमध्ये या पद्धतीने, त्यामुळे आपला वेळ वाचतो आणि पटकन आपल्याला जेव्हा हवी असेल तेव्हा भाजीमध्ये कूट टाकता येईल. तर इथे मी एक मूठ शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये आपल्याला ह्याची पावडर किंवा भरड काढून घ्यायची आहे. जास्त बारीक आपल्याला पावडर नाही बनवायची आहे, त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये टाकून ह्याची एक भरड काढून घेतली आहे शेंगदाण्याची. आता घरामध्ये संध्याकाळची तुम्हाला भूक लागते ना, तेव्हा बिस्किटं वगैरे फरसाण वगैरे खाऊ नका. घरामध्ये मखाणे, चणे, शेंगदाणे असे ठेवून द्या आणि ते खाल्ल्यामुळे तुम्हाला बेनिफिट म्हणजे फायदे भरपूर आहेत आणि तुमचं पोटही भरतं, बाहेरचं काही खायची गरज नाही आहे. पावसामध्ये तर अजिबातच खाऊ नका. तर कूट आपलं तयार आहे दाण्याचा. 5 मिनिटानंतर बघूया आपण, इथे छान शिजलेली आहे. बरं, आपल्याला लो फ्लेमवरतीच गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर पण एकदा व्यवस्थित मिक्स करायची आहे भाजी आणि पुढचे 2 ते 3 मिनिटं आपल्याला अशीच परतवून घ्यायची आहे. आता हे बघताना तुम्हाला कळलं असेल की आपली भाजी अजिबात तिखट झालेली नाही आहे, सुटसुटीत आहे. पुढची 2 ते 3 मिनिटांमध्ये एकदमच ती छान शिजली जाईल. एकूण आपल्याला 7 ते 8 मिनिटं भाजून घ्यायची आहे भेंडी. त्यानंतर आपण मसाले टाकूया. सुरुवातीला आपण एक छोटा चमचा गोडा मसाला टाकलेला आहे. त्यावरती आपण एक मोठा चमचा धण्याची पावडर टाकलेली आहे. जास्त मसाले टाकू नका, नाहीतर भेंडीची चव जाणार. त्यावर आपण 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ती रंगाला खूप छान आहे, तिखट अजिबात नसते. ती टाकल्यानंतरच आपल्याला मीठ टाकायचं आहे शेवटला, नाहीतर पाणी सुटतं भाजीला. तर शेवटला आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हलक्या हाताने, कारण का शिजलेली आहे छान आपली भेंडी. तर आपल्याला फक्त कोटिंग करायचं आहे भेंडीला आता, तर म्हणून आपल्याला हलक्या हाताने एकदा मिक्स करून घ्यायची आहे भाजी. एकदा मिक्स झाली का शेवटला तुम्हाला इथे दाण्याचं कूट टाकायचं आहे. आता दाण्याचं कूट नसेल तुमच्याकडे तर डाळी जे आपण चटणी बनवतो, चटणीमध्ये आपण डाळ्या टाकतो, तर डाळ्याचे पण तुम्ही भरड काढून ह्यामध्ये टाकू शकता, खूप छान लागते. किंवा तुम्ही ओलं खोबरंही त्यामध्ये टाकून शेवटला कोकम टाकू शकतात. तर हे 2 ते 3 प्रकार तुम्ही शेवटला करू शकता जर तुमच्याकडे दाण्याचं कूट नाही आहे किंवा तुम्हाला दाण्याचं कूट आवडत नाही आहे तर. तसंही तो खूप छान लागेल. तर आपण इथे दाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि एकदा शेवटला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे 1 मिनिटासाठी.
आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर भुरभुरायची, मी टाकलेली नाही आहे कारण त्याची चव आणि टेक्स्चर, रंग मला बदलायचा नव्हता त्यामुळे. तर अशीच खूप छान लागते चपातीसोबत, भाकरीसोबत. तर आपण ह्या डब्यामध्ये बनवून देऊ शकतो कारण ही खूप झटपट बनणारी आहे. जर तुम्ही पूर्वतयारी करून ठेवली असेल तर, म्हणजे शेंगदाण्याचं कूट करून ठेवलेलं असेल, भाजी पटपट कापता येत असेल किंवा आदल्या दिवशी भाजी कापून ठेवली असेल तर फार काय वेळ लागत नाही या भाजीला. शिजते तर पटकनच, तव्यावरती पटकन होते. म्हणून मी आधीच सांगितले कढईचा वापर करू नका, फ्राईंग पॅन किंवा आपल्याला हे लोखंडी तवा वापरायचा आहे. तर आपली ही भाजी तयार झालेली आहे. आपण डिशमध्ये काढून घेऊया आणि गरमागरम सर्व करूया. तुम्हाला ही नक्की आवडेल, तुम्ही एकदा करून बघा आणि मला तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये कसे झालात आणि हेही सांगा की तुम्ही कुठल्या राज्यातून किंवा लोकेशन काय आहे, म्हणजे मला पण कळेल की कुठून कुठून माझे व्ह्युअर्स बघतात माझी ही रेसिपी. तर मला खूप आवडतं तुमचे कमेंट्स ऐकायला, वाचायला. तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली आहे रेसिपी ती. कमी तेलामध्ये खूप छान आणि हेल्दी ही भाजी तयार झाली, लसूणी भेंडी मसाला. तर नक्की एकदा ट्राय करा आणि मला सांगा कशी झाली आहे. तोवर आपण भेटूया दुसऱ्या एपिसोडमध्ये. Bye bye.